नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शुक्रवार, तर आज आहे निर्जला एकादशी. तर मग एकादशी असल्यामुळे आपल्या घरातील मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत नकारात्मकता असेल किंवा लहान मुलं आहेत जी सतत चिडचिड करतात किंवा रडतात वगैरे किंवा हट्टीपणा करतात, ज्या पण काही अडचणी असतील, इडापिडा होत असेल मुलांना, तर किंवा एखादा तुमचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे लहान, सतत आजारी वगैरे असते, तर त्यावेळेस मग एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की घरातील नजरबाधा, इडापिडा, आजारपण दूर होतं आणि घराची, मुलांची प्रगती होते. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो, तर देवपूजा करत असताना आपल्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर एका तामणात घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर मग तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊ शकता किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती घेतलात तरीही चालेल. आणि ती तामणात ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातलेले जे पाणी आहे तर ते पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे आणि घरातील सगळ्या इतर लोकांनी ते पाणी प्यायचं आहे. ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते आणि त्या व्यक्तीमधील ज्या पण काही अडथळे आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर होतात. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीला करू शकता, ज्यामुळे काय होतं की व्यक्तीमधील प्रगती होण्यास मदत होते. तर मग त्यानंतर मग आपल्याला भगवान विष्णूंना जी पिवळ्या रंगाची फुलं प्रिय आहेत तर ती पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आता तुळशी मातेची आजच्या दिवशी पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते आणि सेवा करण्याला, कारण की तुळस जे आहे तर आपल्या भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी काय करतो की तुळशीला जे पण काय आपण अर्पण करण्यासोबत म्हणजेच की भगवान विष्णूंना आपण तुळशीपत्र अर्पण करतो, कारण की एखादा कोणताही नैवेद्य म्हणा तर भगवान विष्णूंना तुळस अर्पण केल्याशिवाय तो पूर्ण होत नाही. पण आजच्या दिवशी तुळशी मातेची पानं तोडण्यासाठी तोडू नये, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो आणि तुळशी मातेला जल पण अर्पण करत नाहीत. मग ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर ओम विष्णवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते.
आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता आणि त्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. तर जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. शक्यतो भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं जास्त प्रमाण असतं म्हणून. मग भीमसेनी कापराच्या आपल्याला 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे की त्या वड्या मग आपल्याला 2 फुलं असलेले लवंग घ्यायचे आहेत आणि 2 काळी मिरी घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तर मग ह्या ज्या वस्तू आहेत तर आपल्या घराचा अगोदर त्या अगोदर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण दिवा प्रज्वलित हा देवघरामध्ये दररोजच करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त एक वेगळा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, जे की आपण कोणतीही सेवा उपाय करत असेल तर त्याची साक्ष म्हणून आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर मग दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये एक फुल असलेले लवंग टाकायची आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. आणि नंतर मग ते जे आपण कापूर जाळण्यासाठी भांडं घेतलं आहे तर ते कापूर जाळण्याचं दरवाजावरती ठेवायचं आहे, म्हणजेच की घराचा जो मेन उंबरठा आहे तिथे ठेवायचं आहे. म्हणजे एक एक करून त्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. आणि त्यानंतर मग घरामध्ये सगळीकडे कापूर आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये फिरवायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की घरातील नजरबाधा असेल, इडापिडा असेल, काय घरातील नकारात्मकता ऊर्जा असेल तर ते निघून जाते. आणि एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यास पण मदत होते. तर तुमच्या घरामध्ये एखादा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, विवाह जुळून येतात पण सतत काय ना काय अडथळे निर्माण होत असतील तर त्यावेळेस तुम्ही खास त्या व्यक्तीसाठी पण असा जो उपाय आहे तर हा उपाय करू शकता. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, देवघरापुढे बसायचं आहे आणि आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, अडथळे आहेत त्याबद्दल सांगायचं आहे आणि भगवान विष्णूंना त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता. तर जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, मोबाईलवरती लावून पण तुम्ही श्रवण करू शकता. तर मग हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अडथळे अडचणी जे पण काय असेल तर ते दूर होत असतात. तर मग आपल्याला त्याचप्रमाणे अजून एक उपाय करायचा आहे, म्हणजेच की आता तांदूळ हे सगळ्यांना माहितीच आहे. आता तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानले जाते, म्हणून मग आपण कोणत्याही पूजेमध्ये तांदळाचा वापर करत असतो. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर त्यावेळेस मग कोणतीही आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तेव्हा मग आपल्याला हा तांदळाचा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. आता कितीही आपण प्रयत्न करत असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस मग काही सेवा उपाय करत असताना मग आपले मन स्वच्छ करून घ्यायचे असते, म्हणून मग देवपूजा करून झाल्यानंतर हा उपाय सकाळी करायचा आहे. आता मुठभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि मग एक देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर मग त्या तांदळामध्ये थोडेसे कुंकू टाकायचे आहेत आणि ज्याप्रमाणे आपण अक्षदा वगैरे तयार करतो त्याप्रमाणे ते तांदूळ आपल्याला तयार करायचे आहे. आणि देवपूजेमध्ये आपल्याकडे जे लाल वस्त्र वगैरे असतं तर ते देवपूजेमधलं लाल वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ते आपण जे तांदूळ बनवले आहे अक्षदासारखे ते तांदूळ त्या वस्त्रामध्ये टाकवायचं आहे आणि त्याची पोटली बनवायची आहे. आणि मग ती पोटली काय करायचं आहे, भगवान विष्णूंजवळ ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायला शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण पण करू शकता. आणि नंतर मग काय करायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. जे पण काय असेल ते सांगायचं आहे. आता कोणतीही इच्छा असेल आणि त्यानंतर मग ती पूर्ण होत नसेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. आणि मग ती पोटली काय करायचं आहे, तर जवळपास तुमच्या तिथे कुठे जर भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर मग तिथे जायचं आहे आणि मग ती पोटली आपल्याला काय करायचं आहे, तिथे भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता जर तुमच्या तिथे जवळपास नसेल मंदिर भगवान विष्णूंचं तर जिथे कुठे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे मग आपल्याला ती पोटली अर्पण करायची आहे आणि आपली जी पण काही इच्छा असेल ते सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर मग आजच्या दिवशी हे जे उपाय आहेत तर हे उपाय आवर्जून करायचे आहे, ज्यामुळे काय होतं की आपल्या ज्या पण काय घरातील अडथळे आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. तर हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांना हा उपाय करता येणार नाही आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीला मग हा उपाय करता येणार नाही. तर मग त्यावेळेस तुम्ही पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्या एकादशीच्या दिवशी पण हा उपाय आवर्जून करू शकता. तर मग त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी काय करायचे आहे, तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तर तुमच्या घरी जर गाय असेल तर तुम्ही गाईला हिरवा चारा किंवा चपाती, केळी हे खायला घालू शकता. कारण की आजच्या दिवशी गाईची सेवा केल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून मग आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, घराची, मुलांची, पतीची प्रगती होते. म्हणून मग तुमच्या घरी जर गाय असेल तर तुम्ही दररोज पण गाईला खायला घालू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.